हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर इंग्रजी शब्दाबरोबर मराठी फुल फॉर्म पण शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया full form of GERD. GERDमध्ये GE म्हणजे गॅस्ट्रो इसोफेजियल, R म्हणजे रिफ्लक्स आणि D म्हणजे डिझीज होत आहे. असे GERDचा full form gastro oesophageal reflux disease होत आहे. GERD. GERDमध्ये GE म्हणजे गॅस्ट्रो इसोफेजियल, R म्हणजे रिफ्लक्स आणि D म्हणजे डिझीज होत आहे. असे GERDचा full form gastro oesophageal reflux disease होत आहे. फ्रेंड्स, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.